अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या स्वामी शक्ती या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामी तुम्हा सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो एवढीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. फक्त ना बघा, तेवीस मे गुरुवार अत्यंत महत्त्वाचा आणि सर्वात मोठा दिवस. अगदी आपल्यापैकी सगळ्यांनाच माहिती असेल की आज आहे वैशाख मासातील महत्त्वाची पौर्णिमा. आज महत्त्वाची पौर्णिमा का, तर आज सर्वार्थ सिद्धी योग आहे. बघा, आजच्याच दिवशी गुरु अक्षय योग, शुक्र अक्षय योग आणि त्याचबरोबर आजच्याच दिवशी धनप्राप्ती योग, हे तीनही योग एकत्र आलेले आहेत. त्यामुळे आजचा जो दिवस आहे तो उपाय आणि सेवा करण्यासाठी अत्यंत महत्त्वाचा आहे. बघा, पौर्णिमा तिथी ही माता लक्ष्मीसाठी समर्पित असल्याने या दिवशी माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी तुम्ही जे काही उपाय आणि ज्या काही सेवा कराल त्या सगळ्या सेवा ह्या अत्यंत प्रभावी असतात. यातीलच एक विशेष महत्त्वाची सेवा मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे, जी आजच्या दिवशी म्हणजे पौर्णिमा तिथीच्या दिवशी रात्री झोपताना करायची आहे. बघा, एक मूठभर धने आणि त्याच्यासोबत एक गुळाचा खडा तुम्हालाच पौर्णिमेच्या तिथीला या एका ठिकाणी अर्पण करायचं आहे. आजच्या दिवशी एक मूठभर धणे आणि गुळाचा खडा या ठिकाणी अर्पण केल्याने तुमच्या आयुष्यातील दारिद्र्याचा नाश होईल, घरातील गरिबी कुठेतरी कमी कमी होत जाईल, तुमच्या जीवनात भरभराट येत जाईल, प्रत्येक इच्छा प्रत्येक मनोकामना पूर्ण होत जाईल आणि तुमच्या घरामध्ये सुख शांती समृद्ध ऐश्वर यांची प्राप्ती होईल. उपाय अत्यंत महत्त्वाचा आहे जो पौर्णिमा तिथीला आपल्याला करायचा आहे. आजची पौर्णिमा ही विशेष महत्त्वाची आहे, मगाशीच मी सांगितलं, कारण गुरुवार सर्वार्थ सिद्ध योग आणि त्याच्यात वैशाख पौर्णिमा. कुणीही ही संधी सोडू नका. प्रत्येकाने आज रात्री झोपताना हा उपाय नक्की करा. आता कुणी करू शकतं तर लहान मुलांपासून म्हाताऱ्या व्यक्तीपर्यंत कुणीही करू शकतं. फक्त मासिक धर्म आणि सुतक काळ असेल तर हा उपाय करता येणार नाही. पूर्ण श्रद्धेने मनापासून तुम्हाला ही सेवा करायची आहे. याच्यासाठी तुम्हाला एक मूठभर धने आणि त्याच्यासोबत एक गुळाचा खडा लागणार आहे. बघा, तुमचं जे देवघर आहे त्या देवघराच्या समोर अगदी तुम्ही रात्री नऊच्या पुढे बाराच्या कधीही ही सेवा करू शकता. फक्त देवघराच्या समोर एक शुद्ध तुपाचा किंवा तेलाचा दिवा लावायचा आहे. ऑलरेडी दिवा लावलेला आहे तोच दिवा ठेवा, वेगळा दिवा लावण्याची काहीही गरज नाही. ठीक आहे. दिवा लावल्यानंतर बाजूला एक उदबत्ती प्रज्वलित करायची आहे. एका वाटीमध्ये कापूर पेटवायचा आहे. त्याच्यानंतर मूठभर घेतलेले जे धने आहे ते तुम्हाला तुमच्या हाताच्या मुठीत घ्यायचे. जी इच्छा असेल ती इच्छा पूर्ण होण्यासाठी प्रार्थना करायची आहे. एकशे आठ वेळा ओम ह्रीम श्री महालक्ष्मी नमः, ओम ह्रीम श्री महालक्ष्मी नमः, ओम ह्रीम श्री महालक्ष्मी नमः या माता लक्ष्मीच्या मंत्राचा जप करायचा आहे. तुम्ही महालक्ष्मी अष्टकम म्हणू शकता, श्रीसूक्त म्हणा, कनकधारा स्तोत्र म्हणा, जे पण स्तोत्र माता लक्ष्मीचे येत असेल ते म्हणा, पण कमीत कमी एकशे आठ वेळा माता लक्ष्मीचं नामस्मरण करायचं आहे. आणि त्याच्यानंतर देवघरामध्ये जिथे माता लक्ष्मीची मूर्ती असेल, श्रीयंत्र असेल, टाक असेल, जे काही असेल तर त्या मूर्तीवरती तुम्हाला ही जी मूठ आहे ही अलगद अगदी सोडायची आहे. थोडे थोडे धने त्याच्या त्या मूर्तीवरती किंवा टाकावरती पडतील अशा पद्धतीने थोडे थोडे धने सोडायचे आहे. त्याच्यानंतर गुळाचा घेतलेला जो खडा आहे तो एका वाटीत घ्यायचा आहे आणि नैवेद्य स्वरूप समजून माता लक्ष्मीच्या पुढे तो ठेवायचा आहे. अगदी पाणी वगैरे तुम्हाला फिरवायचं आहे. पुन्हा एकदा माता लक्ष्मीला हात जोडून इच्छा पूर्ण होण्यासाठी प्रार्थना करायची आहे. त्याच्यानंतर तुम्ही जे कापूर वाटीत पेटवून घेतलेलं आहे ते एका प्लेटमध्ये घ्यायचं आणि जसं औक्षण करतो, आरती करतो असेल त्याच पद्धतीने तुम्हाला माता लक्ष्मीला कापूर प्रज्वलित असताना आरती करायची आहे. माता लक्ष्मीची जी पण आरती येत असेल ती दुर्गे दुर्गट भारा किंवा भारी तुझ वीण संसारी ही आरती म्हणा किंवा तुम्हाला जी आरती येत असेल ती आरती तुम्हाला म्हणायची आहे. इतकं करून झालं की त्याच्यानंतर तुमच्या घरामध्ये जो कर्ता व्यक्ती, कमावता व्यक्ती असेल, जो व्यक्ती कष्ट करत आहे त्या व्यक्तीला तुम्हाला एका जागी बसायला सांगायचं आहे. घरामध्ये जर कमावणारे चार व्यक्ती असतील, दोन व्यक्ती असतील, तीन व्यक्ती असतील तर सगळ्या व्यक्तींना बसायला लावायचं आहे. आणि जे मुठभर धने आपण माता लक्ष्मीच्या प्रतिमेवरती अर्पण केले होते त्यातले थोडेसे धने उचलायचे, ते धणे उचलायचे, दोनही हातांमध्ये उचलायचे आणि त्या एका व्यक्तीवरून ते अशा पद्धतीने सात वेळा उतरवायचे. घराच्या बाहेर जायचं आणि उत्तर दिशेला ते धने फेकून द्यायचे. पुन्हा त्यातले थोडे धने उचलायचे. घरातला दुसरा कोणता कमावता करता व्यक्ती, स्त्री पुरुष जो कोणी असेल, तुमचा मूल नवरा वगैरे असेल, त्याच्यावरून पुन्हा सात वेळा हे धने उतरवायचे. पुन्हा घराच्या बाहेर जाऊन ते उत्तर दिशेला फेकून द्यायचे. ठीक आहे. त्याच्यानंतर इतकं करून झालं की त्याच्यानंतर जे धने माता लक्ष्मीच्या मूर्तीवरती अर्पण केले होते आणि जो गुळाचा खडा तिथे ठेवला होता ते रात्रभर असंच ठेवायचं, रात्रभर असंच ठेवायचं. दुसऱ्या दिवशी म्हणजे उद्याच्या दिवशी सकाळी उठलात, स्नान वगैरे तुमचं जे काही असतं ते सगळं काही आटपलं की त्याच्यानंतर माता लक्ष्मीच्या प्रतिमेवरती अर्पण केलेले जे धने होते ते सगळे धने उचलायचे. यातले थोडे थोडे धने लाल रंगाच्या कापडात ठेवायचे. जेवढ्या व्यक्तींवरून तुम्ही धने उतरवले होते त्या सगळ्या व्यक्तींसाठी थोडे थोडे धने तुम्हाला त्या कापडामध्ये बांधायचे आहेत आणि तयार झालेली ही जी धन्यांची पोटली आहे ती त्या कर्त्या कमावत्या व्यक्तीच्या पर्समध्ये, पॉकेटमध्ये किंवा त्याच्याजवळ ठेवून द्यायची आहे. शिवाय जो गुळाचा खडा आपण तिथे ठेवला होता तो आपल्याला गोमातेला खाऊ घालायचा आहे. कुठले तुमच्या आजूबाजूला कुठेही गाय माता असेल तुम्हाला तिला खाऊ घालायचा आहे. गोमाता समजा नसेल, माता लक्ष्मीचं किंवा दुसरं कुठलं मंदिर असेल तर तुम्ही हा गुळाचा खडा तिथे ठेवून आलात तरीही चालेल. बघा हा हा जो उपाय आहे हा तुमच्या घरात आर्थिक भरभराट आणण्यासाठी, आर्थिक बरकत आणण्यासाठी, तुमच्या इच्छा पूर्ण होण्यासाठी, तुमच्या घरामध्ये पैशांचा ओघ वाढवण्यासाठी अत्यंत महत्त्वाचा आहे. धने ज्याला आपण माता लक्ष्मीचा स्वरूप समजतो, दिवाळीमध्ये लक्ष्मीपूजन आपण त्याच धन्यांचं पूजन करत असतो. बघा <clears throat> जेव्हा तुम्ही हे धने अभिमंत्रित करून माता लक्ष्मीच्या मूर्तीवरती अर्पण कराल आणि तेच धने घरातल्या कर्त्या कमवत्या व्यक्तीवरून तुम्ही उतरवाल, ओवाळाल, तेव्हा त्या व्यक्तीला त्याच्या कष्टाला नशिबाची साथ मिळेल, त्याची भरभरून प्रगती होईल, त्याच्या कामांमध्ये येणारे अडथळे दूर होतील. जेव्हा हे धने उत्तर दिशेला तुम्ही फेकाल तेव्हा उत्तर दिशेवरून बघा, उत्तर दिशा ही धनाची दिशा, उत्तर दिशा ही यशाची दिशा मानली जाते. उत्तर दिशेला हे धने फेकल्याने उत्तर दिशेला तुमच्या घराकडे सतत पैशांची आवक, धनाची आवक वाढत राहील. तुमच्या घरामध्ये जे लोक काम कष्ट करत आहेत त्यांना यश मिळत जाईल, त्यांची भरभरून प्रगती होत जाईल. शिवाय रात्रभर अभिमंत्रित केलेले जे धने आहेत ते जेव्हा तुम्ही तुमच्या त्या व्यक्तींसाठी म्हणजे त्याच्या पोटल्या बांधून त्याच्यासोबत ठेवाल तेव्हा तेच धने त्यांच्याकडे धनाची आवक वाढवत राहतील, धनाला खेचत राहतील आणि त्यांच्या आयुष्यामध्ये श्रीमंती किंवा आपण ज्याला म्हणतो की धनप्राप्ती याचे योग आणत राहील. जेव्हा तुम्ही माता लक्ष्मीच्या समोर गुळाचा खडा ठेवाल, खरं तर बघा गुळ माता लक्ष्मीची कुठलीही सेवा असेल जी गुळाच्या खड्याशिवाय अपूर्ण असते. तुम्ही मोठ्या पूजा बघा, छोट्या बघा, प्राणप्रतिष्ठापना बघा किंवा काहीही बघा, माता लक्ष्मीच्या समोर आवर्जून खोबऱ्याची वाटीने गुळाचा खडा ठेवला जातो. गुळ हा आपल्या आयुष्यात गोडवा आणतो, तसंच गुळ हा माता लक्ष्मीला प्रसन्न करतो. जेव्हा अभिमंत्रित केलेला हा गुळ तुम्ही गोमातेला खाऊ घालाल तेव्हा त्या तेहतीस कोटी देवांचा आशीर्वाद मिळेल. जेव्हा तुम्ही गोमातेला हा गुळाचा खडा खाऊ घालाल तिथे तुमची सेवा सफळ होईल. आणि कुठलीही सेवा सफळ होणं हे खूप महत्त्वाचं असतं. जर तुम्हाला गोमाता नाही भेटली तर तुम्ही मग देवी मातेच्या म्हणजे लक्ष्मीच्या मंदिरात जरी हा गुळाचा खडा ठेवला तरीही तुमची सेवा तितकीच सिद्धीस जाणार आहे, कारण तो गुळाचा खडा माता लक्ष्मीपर्यंत कुठल्या ना कुठल्या स्वरूपात पोहोचणार आहे. अत्यंत साधा सोपा उपाय आहे. आता ह्या पोटल्या किती दिवस ठेवायच्या, तुम्ही अखंड महिनाभर ठेवा, वर्षभर ठेवा, जोपर्यंत तुम्हाला वाटत नाही की याची पॉवर कमी झाली आहे. जेव्हा कधी पाच सहा महिन्यांनी वाटेल की थोडीशी पॉवर कमी झाली तेव्हा त्या पोटल्या काढा, वाहत्या पाण्यात सोडून द्या. पुन्हा एखादी जेव्हा पौर्णिमा येईल त्या पौर्णिमेला पुन्हा सेम याच पद्धतीने हा उपाय करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.